नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. तर मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळचा टिफिन वगैरे बांधून झालेला आहे. आता जवळजवळ 9:30-10 वाजत आलेले आहेत. म्हटलं चला घरातली सगळी काही कामं वगैरे आटपून घेते, कारण आज दिवसभराचं खूप काम होतं. कारण थोडंसं स्टिचिंग करायचं होतं, थोडंसं मटेरियल वगैरे मी मागवलं होतं, त्याला थोड्याशा टिपा मारायच्या होत्या, पोरांचे थोडेसे कपडे वगैरे फोल्ड करायचे होते. आता फॅमिली फंक्शन आहे, त्यासाठीचीच तयारी सुरू आहे सगळी काही. आता ही तुम्ही बघू शकता, हे साऊथ इंडियनमध्ये मोडतं, म्हणजे साऊथ इंडियन जे साडी असते ना त्यामध्ये हे मटेरियल मोडतं. आणि मी हे असं म्हणजे हाफ साडी आहे, म्हणजे हाफ साऊथ इंडियन साडी आहे. याला नेमकं काय म्हणायचं हेच मला समजेना झालं. ते थोडंसं घागरा टाईप मी वेअर करणार आहे. आता तुम्ही बघितलं नसेल ना तर मी एक शॉर्ट टाकला आहे, त्याच्यावरती तुम्हाला दिसेल किंवा फंक्शनला घातल्यानंतर सुद्धा दिसेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि डेली रोजच्या रोज न चुकता व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला मी ते कसा ड्रेस किंवा कसं ते मटेरियल वेअर केलेलं आहे ते तुम्हाला कळेल. आणि तुम्हाला सुद्धा परचेस करायचं असेल तर मला लिंक किंवा PP type करा. आणि त्याचबरोबर माझ्या प्रिन्सेससाठी सुद्धा मी एक मस्त असा ड्रेस ऑनलाईन हळदीसाठी मागवलेला आहे, जो की माझा आणि तिचा मॅचच आहे. मिशोवरून मी ही दोन्हीही पार्सल परचेस केलेली आहे. तुम्हाला दोन्हीपैकी एक जरी आवडलं तरी घेऊ शकता माझ्या विश्वासावरती. क्वालिटी खूप सुंदर आहे, फॅब्रिक म्हणा सगळं खूप छान आहे आणि दिसायला पण खूप सुंदर आहे. फक्त माझ्या मुलीचं काय झालं माहिती आहे का, तिची थोडीशी साईज म्हणजे तिला तब्येत नाही आहे त्यामुळे थोडीशी हे आहे, मग ते मी स्टिच करून फिट करून घेणार आहे. आणि ह्याला काय झालं, हे कापड जे आहे ना याचे धागे निघायला लागलेत, मग म्हटलं पिको वगैरे करून घेऊया. आणि वेअर करायला खूप सुंदर आहे, एक नंबर घागरा टाईप वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसतं. मी स्वतः वेअर करून बघितले, मात्र तुम्हाला डिटेलमध्ये म्हणजे ब्लाऊज अजून स्टिच करायचा आहे, त्यासाठी मग मी ते डिटेल तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे, पण खरंच खूप छान आहे म्हणून म्हणते सबस्क्राईब करून ठेवा. जर माझं मी वेअर केल्यानंतर तुम्हाला जरी पसंत पडलं तर तुम्ही न चुकता घेऊन टाका, कारण खूप रिजनेबल रेटमध्ये खूप कमी प्राईजमध्ये भेटून जाते. आणि तुम्हाला सांगते दिसायला लुक इतका छान येतो ना, मला तर हा खरंच बाबा जाम आवडला आहे. जर तुम्हाला पण तुमच्या जरी घरी फंक्शन वगैरे असेल लग्नाचं वगैरे तर, किंवा तुमच्या घरी एखाद्या मुलीचं लग्न वगैरे असेल ना, तर नवरीसाठी सुद्धा हे खूप छान दिसतं हळदीसाठी. आणि माझ्या मुलीला घेतलेला सुद्धा ड्रेस तुम्हाला पुढे मी तिचा व्हिडिओ शेअर करतेच. आता माझा पण केला असता, मात्र माझ्या ह्याच्यासाठी मी अजून ब्लाऊज स्टिच केलेला नाही, त्यामुळे ते वेअर करत नाही आहे. ठीक आहे, तर याचे जे धागे निघत आहेत म्हटलं चला ते कट करून पिको वगैरे करून घेते, जेणेकरून फिनिशिंग पण सुपर्ब येते आणि आपण वेअर केल्यानंतर साडीमध्ये धागे वगैरे निघतात, त्यासाठी मग हे सगळं काही मी काढून घेतलं, म्हणजे जो धागे वगैरे निघालेले आहेत ते सगळे कट करून घेतले. आणि पिकोच्या मशीनवरती मी आता ते अशा प्रकारे फोल्ड करून म्हणजे पिको करून घेणार आहे किंवा टीप मारून घेणार आहे. तर म्हटलं चला पहिल्यांदा माझ्या प्रिन्सेसचा ड्रेस जो आहे तो फिट करते, कारण मला असं झालं होतं की तिला एकदा कधी वेअर करते, तिला कसा दिसेल म्हणजे ड्रेस, इतकं म्हणजे मला वाटायचं ना, कारण खूपच छान म्हणजे ऑर्डर केल्यापासून मला वाटायचं हा ड्रेस कधी येईल तिचा, तिला मी कधी वेअर करू वगैरे वगैरे. कारण खूपच छान म्हणजे कसं असते, माझी मुलगी आत्ता लहान आहे, जवळजवळ 11 नाही नाही 13 ते 14 महिन्याची आहे. म्हटलं तिला कधी वेअर करेन, कारण लहान असताना कधी आपल्याला असल्या गोष्टी मिळाल्या न मिळाल्या काहीही आठवत नाहीत. मात्र आपल्या मुलीला त्याच्यामध्ये पाहण्याचा जो काही हे असतो, उत्साह असतो किंवा आवड असते ना, ती खरंच खूप वेगळी असते. आणि मग तिच्यासाठी थोडंसं फिटिंग पण करून घेतले आणि तिचे जे शोल्डरचे पट्ट्या आहेत ना त्या खूपच लूज होत होत्या, कारण थोडीशी साईज मोठी आलेली आहे. मी तिचे मंथ टाकले होते तरीसुद्धा तिचे इयर म्हणजे किती दिवसाचे सगळं डिटेलमध्ये टाकलेलं, मात्र थोडीशी साईज मोठे असू दे म्हटलं, वर्षाची, 1.5 वर्षाची, 2 वर्षाची होईपर्यंत ती यूज करू शकता. जरी आपण टीप मारून उसवलं तरी ती यूज करू शकते. म्हणून मग मी अशा प्रकारे फोल्ड केलं. तुमच्या जरी घरी लहान मुलगी असेल ना तर तुम्ही प्लीज मी रिक्वेस्ट करते, काही नाही फक्त आणि फक्त 230 रुपयाला ड्रेस मी परचेस केला आहे. खूप क्वालिटी छान आहे आणि दिसायला तर खूपच भारी आहे. तुम्हाला त्याचा व्हिडिओ पुढं पाहायलाच भेटेल, त्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ पहा, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, कारण मी वेअर केलेला आहे तुम्हाला घागऱ्याचा लुकसुद्धा पाहायला भेटणार आहे. त्यासाठी आता तो लगेच नाही भेटेल, मात्र फंक्शनला मी घालणार आहे तो ड्रेस, सॉरी घागरा, त्यामुळे तो तुम्हाला पाहायला भेटेल. बघू शकता इथं फिटिंग करून घेतलेलं आहे, फिनिशिंग खूप छान आलेली आहे आणि ड्रेस पण खूप सुंदर दिसतोय माझ्या प्रिन्सेसला. आता मी तो तुमच्या पुढं व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. तर म्हटलं आता चला माझ्या त्या म्हणजे हाफ घागरा असं ते कापड आहे, त्याला म्हणतात साडीच म्हणा, आता हाफ साडी म्हणते मी, कारण त्याला काय म्हणावं नेमकं मला समजेना. जर तुम्हाला समजलं असेल त्याला काय म्हणायचं, म्हणजे ते कसं आहे माहिती आहे का, त्याला पदर वगैरे अजिबात नाही आहे. घागरा टाईप आपण जसं शिवून घेतो ना तसंच ते कापड आहे, लक्षात घ्या. मग म्हणताना त्याला काय म्हणायचं मला समजेना. आता तुम्हाला कापड सांगू की घागरा सांगू काय काय सांगू तेच समजेना. मग त्याला टिप मारून घ्यायचं म्हटलं. मग तोपर्यंत काय झालं, अचानक सुईच मोडली. सुई मोडते असंच करते मशीन, कधीही तर मी मशीनवरती बसते, शक्यतो जास्त बसत नाही, आणि बसलं की हिचा हा प्रॉब्लेम असतोच. असं म्हटलं जाऊ दे, आता ती झालेल्या गोष्टी काय म्हणजे आपल्याला सॉल्व करून घ्याव्याच लागणार. तर मग सुई वगैरे बसवून घेतली आणि मॅचिंग दोरा वगैरे सगळं काय घेतलं. आता मी त्याला व्यवस्थित टीप मारून खाली घेणार आहे, कारण धागे त्याच्या खूप निघायला लागलेत. मात्र क्वालिटी कापडची खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडले बरं का. तुम्हाला घ्यायचं असेल ना तर खरंच कमेंट करा आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा मी त्याची लिंक जी आहे ती टॅग केलेली आहे, ती इंस्टाग्रामवर पाहत असेल तरीसुद्धा तुम्हाला भेटून जाईल. किंवा माझ्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही बघू शकता, तुम्हाला लिंक भेटून जाईल. ठीक आहे. तर खूप सुंदर असं म्हणजे घागरा आहे. तुम्हाला वेअर करायचं असेल किंवा तुमच्या फंक्शनसाठी तुमच्या मुलीला ड्रेस वगैरे शिवायचे असतील तरीसुद्धा तुम्ही हे परचेस करून शिवू शकता. तर आता मी याला काय करणार आहे, अशा प्रकारे व्यवस्थित टीप मारून घेणार आहे आणि त्यानंतर मग खालची जी बाजू आहे त्याला पिकोसुद्धा करणार आहे, कारण पिको वगैरे केले ना ड्रेसमध्ये, सॉरी चप्पलमध्ये वगैरे अडकत नाही, सँडलमध्ये वगैरे, आणि त्याचे धागे निघत नाहीत. त्यासाठी अशा प्रकारे टीप मारून फोल्ड करून घ्यायची आणि व्यवस्थित आपण टीप मारून घेणार आहोत. तर चला मी सगळ्या काही म्हणजे साडी आहे ना, साडीच म्हणते आता तिला, पूर्ण त्या साडीला व्यवस्थित टीप मारून घेते आणि मग तुमच्यासोबत कंटिन्यू बोलते. मात्र तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू पहा, ठीक आहे.
तर साडीला पिको वगैरे करून झालेलं आहे. आता चला प्रिन्सेसला मी ड्रेस घालून तुमच्यासोबत शेअर करते तिला कसा वाटतोय. बघू शकता पिको केल्यानंतर साडी अशी दिसते आणि ह्याच्यामुळे काय होतं, फिनिशिंग सुंदर येते. ज्यावेळेस मी घागरा टाईप वेअर करेन ना त्यावेळेस खूपच सुंदर दिसेल. जरी तुम्ही हा घागरा घेतला आणि तुम्हाला परत वेअर करू वाटेना तरी तुम्ही तुमच्या मुलीसाठी वगैरे ड्रेस शिवू शकता किंवा तुमच्यासाठी सुद्धा शिवू शकता, इतकं मटेरियल भेटून जातं. तर बघू शकता माझ्या प्रिन्सेसला मी ड्रेस घातलेला आहे, किती सुंदर दिसतोय, खूपच छान दिसतोय. थोडीसं फिटिंग केलेलं आहे मी, मात्र नंतर तिला म्हणजे उसवून वगैरे घालता येतं. बघू शकता खूपच छान आहे ड्रेस. तुम्हाला परचेस करायचं असेल तर कमेंट करा मला. आणि त्यानंतर माझं मंगळसूत्र जे आहे ते वाढलं होतं, मग ते सुद्धा गाठून घेतलं, कारण आजचं डेली रुटीनमध्येच मी तुमच्यासोबत ते सगळं काही शेअर करते. पोरांकडे बघता बघता ही छोटी मोठीशी कामे असतात ती करावीच लागतात डेली न चुकता. मग मंगळसूत्र वगैरे सुद्धा गाठवून झालं माझं. आणि आता जवळजवळ 4 वाजत आल्या होत्या, पोरं भुक्याजलेली होती, त्यांच्यासाठी पण काहीतरी करायचं होतं मला. त्यामुळं मुलासारखं जे भूक लागले भूक लागले असं म्हणत होता शौर्य, मग त्याला पण आता काहीतरी करून द्यायचा असं माझा प्लॅन होता. मग सगळा काही पसारा जो आहे तो पटपट आटपून घेतला आणि आता म्हटलं चला आता आपले किचनकडे वळूया, कारण आता 4-4:30 वाजल्या होत्या, मग पोरं पण भुकेसलेत म्हटलं. मग रात्रीच्या चपात्या होत्या 3-4 शिळ्या, त्या म्हटलं चला आता त्याचं काहीतरी हे बनवूया. मग ते मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेतलं आणि कांदा वगैरे चिरून घेतला, कढीपत्ता, कांदा, त्याचबरोबर हळद, मीठ, थोड्याशा शेंगा वगैरे भाजून घेतल्या आणि त्यानंतर मस्त असे तुकडे केले. आता तुम्ही काय म्हणता त्याला माहिती नाही, आमच्या इकडे तुकडेच म्हणतात.
मस्त असे तुकडे केले आणि पोरांना खायला दिले. आता इथं तुम्ही बघू शकता, सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, शेंगा ज्या आहेत फक्त तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा. कधीतरी पोरांना असं द्यायचं, कसं होतं आपल्या चपात्या पण खराब होत नाहीत किंवा नाश होत नाहीत आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. कधीतरी असं चवीदार खायला भेटतं, वेगळं काहीतरी असावं. म्हणजे माझी मुलं जे आहेत ते आवडीने खातात. श्रीजाने सुद्धा खाल्ले, कारण मिक्सरला लावल्यामुळे त्याचे जे तुकडे आहेत ते अगदी बारीक झाले होते त्यामुळे. आणि कढीपत्ता, कांदा, त्याचबरोबर मोहरी, जिरं, हळद व्यवस्थित मिक्स केलं आणि त्यानंतर मग व्यवस्थित जे ते बारीक तुकडे केले ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड केले. आणि खरंच तुम्हाला सांगते, खूप खमंग वास आला होता. आता इथं तुम्ही चपातीत मी थोडंसंच नमक घालते, जास्त घालत नाही, त्यामुळे इथून थोडंसं जास्त घातले. नाहीतर तुम्ही अगोदर चपातीत घातला असेल तर नका घालू, नाहीतर मग ते जास्त होईल. नसेल तर मग थोडंसंच घालायचं, ते तुमच्या बजेटनुसार तुमच्या अनुभवानुसार तुम्ही त्याच्यात यूज करू शकता. आणि व्यवस्थित हे करून घेतल्यानंतर आपल्याला जे ते आपण छोरीस बारीक कूट करून घेतलेलं आहे ते व्यवस्थित असं हे करायचं, मिक्स करून घ्यायचं. खूप टेस्टी लागतं. थोडीशी कोथिंबीर वगैरे ॲड करून, लिंबू, थोडीशी साखर वगैरे टाकून पोरांना दिलं ना, पोरं खूप आवडीने खातात. तर कसा वाटला ब्लॉग ते पण कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण माझ्या चॅनलवरती मी आताच ब्लॉग स्टार्ट केलेले आहेत. पहिला शिविंग रिलेटेड, स्टिचिंग रिलेटेडच असायचे. इथून पुढे सुद्धा तुम्हाला पाहायला भेटतीलच, मात्र ब्लॉगिंगसुद्धा भेटेल, कारण माझं जे लाईफस्टाईल आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला हाईपसुद्धा करा आणि कमेंट करून सांगा माझं काही चुकलं असेल तर परतच्या व्हिडिओमध्ये ती चूक न होईने किंवा न होऊ नये याची मी नक्कीच दक्षता घेईन. तर थोडीशी कोथिंबीर वरून हे केली, त्याचबरोबर थोड्याशा शेंगाचं कूट ते पण ॲड केलं आणि मस्त असे इथे तुकडे रेडी झालेले आहेत. तर चला वेळ न घालवता या तुम्ही पण जेवण करायला किंवा नाश्ता करायला. अशा प्रकारे उकडून घ्यायचं, त्यानंतर मग व्यवस्थित थोडेसे लिंबू, साखर वगैरे मिक्स करून मस्त असा नाश्ता करायचा. आता तर आम्ही तर सगळा नाश्ता करून घेतो सगळेजण, तुम्ही पण या नाश्ता करायला. आणि चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते. चला इथंच थांबू, बाय.